आणि आपण स्टेजवर यावं आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सहा थराची ही हंडी आहे.
नक्कीच दादा, श्री मित्र मंडळ जो काय डिस्कस करत असेल त्यांना विनंती आहे की आपण हंडीच्या खाली येऊन डिस्कस करायचं आहे आणि पुढच्या कार्यक्रमाला चलायचं आहे.
जो कोण गोविंदा पथक सहा थर इथे सहा थराची हंडी फोडेल त्याला पाच हजार पाचशे रुपये इथे पारितोषिक ठेवलेले आहे.
हे बघा नितीन, हे बघा एका गाडीला नितीन चव्हाण, विकी चव्हाण, परशुराम राठोड हे सगळे एकत्र उतरायचे हंडी फोडण्यासाठी.
समोर आहे गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया, गोविंदा गोविंदा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाऊस आहे,
परंतु आज
आज देखील उतरणार आहे ते.
कालपासून इथे पाऊस आहे
जरा
आज बघा
कंटिन्यू,
वेळ
लुंगी लुंगी
त्यामुळे
वेळेचा वेळ बघतात
लुंगी
गावातले लोक साईडला थांबलेले आहेत, मध्ये कोण नाहीये.
ते, त्यांचे सवंगडी आल्यानंतर ते देखील मैदानात उतरणार आणि खरोखर हंडी फोडून
तर बघू शकता मंडळी,
नक्की दादा बघा
दाखवणार आहे तुम्हाला.
गावातले मंडळी दुकानाच्या कडेकडेला थांबलेले आहेत.
त्यांनी मात्र लुंगी लावले म्हणजे नक्कीच लुंगी वाजवणार.
समोर बघा.
नाही नाही, त्यांच्याकडे खरोखर पॉवर आहे. वतीने खूप खूप देतो आणि अशी त्यांच्याकडून या कार्यक्रमाची सेवा व्हावी ही आम्ही गोपाल कृष्ण तसेच गणपती बाप्पा याला आम्ही हे सांगतो की खरोखरच अशी त्यांना भरभराट होऊन धंद्यामध्ये बरकत आणि आशीर्वाद मिळावं.
तर मित्रांनो बघू शकता इथे तुम्ही एक गोविंदा पथक आलेला आहे, श्री गणेश गोविंदा पथक या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांची इथे प्लॅनिंग चालू आहे. बघू शकता पाच थराची ही हांडी आहे आणि नेहमी दरवर्षी पाच थराची असते, पण तीन ते चार थराची ती शेवटला होते, कारण की या ठिकाणी गोविंदा पथक म्हणजे गोविंदा कमी असतात, म्हणजे टीम कमी असते.
निसर्ग राजा पिसलेला आहे आणि आपल्यासाठी त्यांनी पिघललेला आहे, म्हणून त्यांनी आपल्याला इथं पावसाला आणलेला आहे. हा अर्जुन चव्हाण सुद्धा मैदानात उतरलेला आहे, त्यांच्या समेत बघा
आणि या ठिकाणी आता जोरदार पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे जोरदार, मजेदार.
सचिन गायकवाड आहेत.
आणि आ, या वर्षी तर जामच मजा येणार आहे. भाई छाता उपरले ना.
हा
अर्जुन आलेला आहे म्हणजे काहीतरी कमाल होणार आहे. अर्जुन चव्हाण आलेला आहे म्हणजे काहीतरी कमाल होईल आणि खरोखरच सवंगडी
तर मित्रांनो या ठिकाणी जोरदार पाऊस आलेला आहे मित्रांनो, बघू शकता इथे तुम्ही. आणि गोविंदा पथक छत्री घेऊन उभा आहे इथे. आणि या ठिकाणी सा सगळे मंडळी शॉपिंग सेंटर दुकानाच्या कडेकडेला थांबलेले आहेत, बघू शकता इथे तुम्ही.
देखेगा यहाँ पर नितीन चव्हाण सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांनी विचार केलाय की आपण आता मैदानात उतरायलाच पाहिजे, परंतु
आणि काही मंडळी इथे थांबले आहेत छत्री घेऊन, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. हे बघा
या ठिकाणी वरुण राजा देखील आपल्यावर खुश आहे बघा.
सगळे प्रेक्षक थांबलेले आहेत दहीहंडी बघण्यासाठी आणि गोविंदा पथक साईडला गेलेला आहे.
गोविंदा पथकावर आणि मुख्यत्वे वावेकर मधील जी काय हंडी आहे त्या गोविंदा पथकाला वरुण राजाचा देखील आपल्याला आशीर्वाद आहे बघा.
खूप जोराने पाऊस आलेला आहे, बघू शकता इथे. ह्या बघा, हे बघा, फुल जोरदार मजा.
नक्की
मित्रांनो आता वाजलेले आहेत सहा. मला असं वाटत नाही यावर्षी पाच थराची हांडी ही फुटेल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण यावर्षीही ही हांडी खाली घेणार, तिसरा ते चौथा थरामध्ये ही हांडी फोडली जाईल.
नक्की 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 हा हा
तर बघू शकता या ठिकाणी पाऊस जोरदार आलेला आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो.
सुरुवात आणि गजराज सुद्धा आपल्या निसर्गराज इथे आलेला आहे.
तर मित्रांनो बघा या ठिकाणी गोविंदा पथक पावसाने घाबरून इथे थांबलेला आहे.
पाऊस
गोविंदा पथक, हे बघा आमचे गोविंदा पथक पाऊस आल्यामुळे हे इकडे थांबलेले आहेत गोविंदा पथक.
पाऊस सुरुवात झालेला आहे. दादा जर कुठलाही पथक समोर आला नाही तर आपल्याला काही कालांतराने डिसिजन घेण्यासारखं भाग पडतो.
<laughs>
दहीहंडी हा कार्यक्रम बाद होईल.
तर श्री ग्रुप श्री ग्रुपचे अध्यक्ष, गोविंदा पथकांचे अध्यक्ष,
नाही नाही, हंडी आपण खाली घेऊया नंतर जरा गोविंदा पथकाने अजून तुम्ही पहिले ट्रायल तर मारा,
हे अध्यक्ष श्री ग्रुपचे अध्यक्ष गोविंदा पथक अध्यक्ष अर्जुन अर्जुन चव्हाण आणि सचिन सचिन आणि आनंद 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 आनंद
आपले तुम्ही एक ट्रायल मारा, मग तुम्हाला आम्ही खाली घेऊन चान्स देतो. प्रेक्षकांना जरा आनंद लुटू द्या.
काही गोंडा दोन थरावरून फोडता येईल,
तर सर सचिनने नाव दिलेलं आहे श्री ग्रुप ना, श्री ग्रुप ना, श्री मित्र श्री मित्र मंडळ ग्रुपचे अध्यक्ष सचिन आणि अर्जुन.
आपले दहा गावची पब्लिक या ठिकाणी आपला गोंडा फोडण्यासाठी उपस्थित आहेत.
आणि हे तीन एक्का मारणार आहे, पण पावसाने तुम्ही घाबरले वाटते, पावसाने घाबरले वाटते.
त्याप्रमाणे त्या गोष्टीचा हा डीजे मास्टर आपल्या गोंडाचा
तर या ठिकाणी हे गोविंदा पथक इथे थांबलेले आहेत पावसाने घाबरून. किन्या किन्या जाधव
कुठे गेले डीजे मास्टर?
ओके, आम्ही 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 हांडी फोडू.
बराबर
नक्की ना?
आम्ही
अरे पण पाऊस आलाय, चला मग चला लवकर.
आम्हीच फोडू.
चला तुषार चव्हाण पुन्हा
हो ना?
एकच वादा, जय सेवालाल.
अरे पण एकटा झाला तुम्ही काय?
आपल्याकडनं खूप अपेक्षा आहे.
बर बर बर, चला मग चालू करा, चालू करा.
खरोखर हंडी फोडणं हे कठीण नाहीये आणि आपण ती
सलामी दिला, सलामी नाही दिला.
आपण देखील या गोष्टीचा थोडासा आनंद घेतला तर आम्हाला देखील बरं वाटेल.
बर बर, ये चलो ये चलो ये चलो. चल चला मित्रांनो, या ठिकाणी हे मंडळ आलेले आहे, यांच्यामध्ये जल्लोष जल्लोष या ठिकाणी दिलेला आहे.
ते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत,
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी हा शॉपिंग सेंटर आणि हे समोर गोविंदा पथक या ठिकाणी आले आहेत.
त्यांचं नेतृत्व या ठिकाणी अर्जुन चव्हाण करत आहेत.
हे बघा प्रेक्षक प्रेक्षक इथे थांबलेले आहेत.
सर्व मंडळाला घेऊन आपण जर नसेल फोडत
ए चलो
तर तिकडे रोहित शेठ देखील आहेत,
ए चलो. या वर्षी काय हे दहीहंडी फोडणार नाही आमच्या गोविंदा पथक.
नितीन चव्हाण या ठिकाणी, नितीन चव्हाण
म्हणून दगड
हे बघा,
देखील या ठिकाणी आहेत.
म्हणून दगड तिरुपती जाणार.
नितीन शेठ आपण देखील आपले सवंगडे
हे बघा मित्रांनो, आमचे गावातले मंडळी हे इथे तुम्ही बघू शकता.
ग्रुप घेऊन आपले सगळे सवंगडे इथं
चलो रे, चलो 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 चलो.
या लगेच मैदानात
तर यांच्यामध्ये जल्लोष आणि जोश आणलेला आहे. हे पावसामध्ये आजूबाजूला थांबलेले आहेत मित्र. गोविंदा पथक, श्री ग्रुप मंडळ,
एक रुपयाची देणगी,
श्री मित्र मंडळ
गोविंदा श्री मित्र मंडळ.
दोनशे एकावन्न रुपयाची देणगी या ठिकाणी
गोविंदा.
तर पाऊस जोरदार चालू आहे आणि हे सगळे घाबरलेले आहेत.
रामू शेठ
माझं चप्पल
रामू सुभाष राठोड यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाची देणगी या ठिकाणी
उद्या घेऊ नवीन.
बर चलो हांडी फोडेंगे.
मंडळाला आल्याबद्दल मंडळ आपला खूप खूप आभारी आहे.
अरे हा बघा गोविंदा पथक, फोडशील ना रे?
दोनशे बावन्न.
हे घाबरून पळतायत.
आपल्याकडनं खूप अपेक्षा आहे.
तर मित्रांनो इथे बघू शकता आमचे गोविंदा पथक हे पावसाने घाबरून इथे थांबलेले आहेत. आमचे नितीन, विकी, कुमार, सलीम, गोविंदा पथक. चलो रे.
खूप खूप खूप
मग
पाण्याचं देखील आपण खरोखर आभार मानले पाहिजेत, कारण
वर्षा सरोवर का? साजिद के ऊपर, साजिद के ऊपर जा, साजिद तेरे ऊपर
खरोखर मंडळी या ठिकाणी खरोखरच त्या क्षमतेने आलेले आहेत.
चलना आना अंदर आतशी.
अर्जुन शेठ चव्हाण तो चायवाले आपण देखील या ठिकाणी थोडीशी
तर मित्रांनो जोरदार पाऊस आलेला आहे. हे बघा इथे गोविंदा पथक, आमचे गोविंदा पथक इथे आलेले आहेत. ए, आओ
अति सुंदर असं पाणी या ठिकाणी आलेलं आहे.
अरे
धमाल.
मित्रांनो पाऊस जोरदार आहे. हे मैं क्या अर्जुन, अर्जुन, हे अर्जुन, तीन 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 एका मार, तीन एका मार.
चार एक का बांधू, तीन का बांधू.
ए नाही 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 तीन मार, तीन मार, तीन मार, तीन मार. ए थांब रा, तेवढी भिजा नाही ना. हा ए ए ए ए ए नी- नीचे को चार करना.
ए कुणाल, चड्डी द्यायची काय?
ये चल, ए थांब नहीं ना.
पाऊस कसला जोरात आलेला आहे.
ए सीढ़ी लगा, सीढ़ी लगा साइड में.
कुठल्याही किंवा पाणी मारायची गरज नाही.
थांब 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 थांब. छत्तीस रोड, छत्तीस रोड.
आणि गोविंदा
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दुसरा थर हा इथे लावलेला आहे, दुसरा थर. हे बघू शकता मित्रांनो, चार
दुसरी चालू आहे.
चार थराचा इथे गोविंदा पथक हे लावणार आहेत.
आप शेअरिंग कर रहे हैं, जरूर सफल होंगे, जरूर जरूर सफल
ए सीडी लाव, सीडी लाव, ए सीडी लाव, ए सीडी लाव, सीडी लाव, ए सीडी लगा ना, इसके ऊपर खड़ा रहना.
सफल होंगे.
एका साईडला हनीफ आणि दुसऱ्या साईडला
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी चार थर लावण्याचा इथे प्रयत्न चालू आहे.
बारिश में होगा.
दुसरा थर दुसरा थर या ठिकाणी लावलेला आहे, हे बघा तुम्ही. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तिसरा थर लावलेला आहे. हे बघा तिसरा थर, तिसरा थर. आणि सगळे या ठिकाणी मंडळी आलेले आहेत.
आदरणीय इंद्रायणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय संजय सर बांधे साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे.
पाऊस गेलेला आहे. तर या पाऊस गेलेला आहे आणि या ठिकाणी हे छोटे छोटे गोविंदा पथक हे बघा.
तर मंडळातर्फे, आमच्या शॉपिंग सेंटर वावेघरच्या तर्फे मी सर आपला खूप खूप आभार मानतो.
ये
आणि गोविंदा पथक इथं लागलेलं आहे. सर्वांनी बाजूनी बाजू बाजूला बाजूनी सपोर्ट करायचा.
तर या ठिकाणी तिसरा तिसरा हा गोविंदा पथक तिसरा थर लावलेला आहे कडक.
दोन्ही बाजूला चौथा लावून आहे.
या ठिकाणी बघू शकता मित्रांनो,
कृपया सर्वांनी सपोर्ट करायचे, खाली गोविंदाला पडून देऊ नका, सपोर्ट करू नका.
जो गोविंदा पथक आहे तो आपलाच आहे. आणि हा चौथा थर
व्यवस्थित आहे.
हा चौथा थर लावलेला आहे, पद्धतशीर चौथा थर लावलेला आहे.
इथं चौथा थराला हंडी काही सुटेना. बघूया चौथा थरासाठी
हा हा पद्धतशीर पद्धतशीर.
गोविंदा पथक उभं केला. सगळं सगळ्यांच्या मनात उभं थांबत आहे.
नाही, बस.
सगळ्यांनी बाजूने थांबवायचं.
त्याला जोडीदार पाहिजे, अजून एक जोडीदार पाहिजे,
ओय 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 ओय
अजून एक जोडीदार पाहिजे होता.
अजून एक जोडीदार पाहिजे तर ते शक्य आहे.
दादा, अध्यक्ष साहेब बघा, सर्वांनी सपोर्ट करायला सगळे जण आले बघा. भले ते हंडी फोडायला नाही, पण सपोर्ट सारखे आले ना, परंतु कुणी मारू नये,
खाली पडू देऊ नका कृपया. हा, शांतपणे उतरा.
कुणी मारू नये, कुणी कुठल्याही प्रकारचा दुखापत होऊ नये.
मस्त मस्त सुंदर असा मनोरा या ठिकाणी रचला
हे बघा मित्रांनो. ओय थांब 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 थांब. ओय
हो, सक्सेस होईल घ्या.
अरे
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, काही करू नका, पुन्हा एकदा घ्या.
ओय ए ए थांब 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 थांब. सीडी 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 लगा.
पुन्हा एकदा लावून घ्या. सर्वांकडे आता आहे.
हे बघा जल्लोष बघा, जल्लोष मित्रांनो, जल्लोष बघा गोविंदा पथक मध्ये. हा अच्छा, गॅस तू पोड़ा था क्या? हाँ, गॅस वाले पोड़ा था. हाँ
हॅलो
की दहीहंडी जो ज्यादा हर्रावाले आणि मजबूत मजा.
हो
Enjoy enjoy enjoy. तर मित्रांनो, आमच्या वावेघरच्या गाव शॉपिंग सेंटरची हा ही दहीहंडी या ठिकाणी पारितोषिक नाही, इथे सर्व हे गोविंदा पथक आमचे आमच्या गावातले मुलं एन्जॉय करतात, एन्जॉय या ठिकाणी हे बघू शकता. आणि सगळे प्रेक्षक आलेले आहेत समोर, हे बघा पाचव्या थराची हंडी आहे. आता हे चौथा थर लावलेला आहे आणि थोड्या वेळात आम्ही ही पाचवा थर ही लावू, पद्धतशीर शिडी लावू. आणि इथे गो
बस बस बस. आपण एक थर खाली घेतलेला आहे.
बर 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 ए थांब, ए मैं क्या बोल रहा है, मैं क्या बोल रहा है, पहिला ना सीडी का बंदोबस्त करता है.
अभिषेक
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आलेले आहेत, ते देखील आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत कशा पद्धतीने हंडी फोडली फोडायची आहे.
तर मित्रांनो बघा या ठिकाणी आमचे मनोरा या ठिकाणी मी रचत आहे मनोरा. चौथा थर आम्ही लावलेला आहे आणि चौथा थर लावून आम्ही सलामी देऊन खाली आलेला खाली आलेले आहेत.
बघा आपल्या हंडीचा विशेष असं गेले पन्नास वर्ष या ठिकाणी अविरत या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि हा चालू वर्ष एकावन्न वर्ष आहे की अविरत कार्यक्रम होत असताना कुठल्याही
हे बघा मित्रांनो, हे थांब, ए चढ पर चढ पर, हे सीडी लगा सीडी लगा सीडी लगा.
गुरुनाथ दादा मोरे यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सरांचं स्वागत केलं जाईल. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केलं जाईल.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी श्री ग्रुप परत एकदा मनोरा रचलेला आहे, दुसरा थर लावलेला आहे, तिसरा थर तिसरा थर लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
आपण इथं
ए गोविंदा जाणार आहे कभी?
गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य केलं होतं सरांनी.
हा ना.
बांगर सरांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं.
तर इथे बघू शकता मंडळी आमचे या ठिकाणी हा आमचा ग्रुप. ए पाठीमाग कशाला येत रे, चला पुढे, सपोर्ट तरी करा ना, चला पुढे. अरे काय हांडी फुटून जाईल पाच मिनिटात. चल चल ये ये सपोर्टला. तर मित्रांनो या ठिकाणी तिसरा थर पण लावलेला आहे, बघू शकता इथे या ठिकाणी तुम्ही, हे बघा ती तिसरा थर लावलेला आहे.
सर्व गोविंदांना, सर्व मंडळांना
चौथा थर चौथा थर लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न. जतीन जतीन चढलेला आहे. ए ए ए ए सपोर्ट को भेज, ए सपोर्ट को जा, सपोर्ट को जा, सपोर्ट को जा, ए सपोर्ट को जा, सपोर्ट को जा. हा या ठिकाणी ए सपोर्ट को भेज, सपोर्ट को भेज.
आपला सहकार्य खूप मोलाचं आहे आणि गेले पन्नास वर्ष हा कार्यक्रम अविरत चालू आहे आणि छप्पन वर्ष झाली गणपती बाप्पाला आमच्या या चालू वर्ष हा छप्पनवा वर्ष आहे गणेश उत्सवाचा. असंच रायगडमध्ये कमीत कमी पंचवीस गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा वावेघरचाच होता आणि आज देखील आहे. आज अनेक गणपती झालेले, अनेक मंडळ झालेली आहेत, पण वावेघर शॉपिंग सेंटरचा गणेश गणेशोत्सव हा आगळा वेगळा आहे. चालू वर्षी हा छप्पनवा वर्ष आहे. गोविंदा मंडळाने घाई करू नका, घाई करू नका, मी फोडते की तू फोडतोय असं काय घाई करू नका.
मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी खाली आलेला आहे मनोरा, मनोरा खाली बोललेला आहे, कारण की खालच्या खालच्या लोकांना पडला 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 पडला
घाई कराल तर म्हणून पडला जाणार आहे आणि बरोबरच पडला.
घाई शब्द काय घाई असा हा शब्द आहे.
पडला.
हा शब्द लक्षात ठेवू नका.
तर मित्रांनो, हे मनोरा लावतात ना, थोडा सावकाश लावतात मनोरा, स्पीडमध्ये लावत नाहीये. आणि स्लो लावल्यामुळे खालच्या लोकांवर, खालच्या गोविंदा पथकांवर लोड येत आहे, लोड लोड लोड. तर त्या लोकांना हेवी होत आहे म्हणून ते खाली येत आहेत. तर ठीक आहे, आता हा सेकंड चान्स होता. अजून आम्ही चान्स घेऊ या ठिकाणी, दुसरा तिसरा चान्स, दुसरा चान्स झालेला आहे, तिसरा चान्स घेऊ आपण. तर हा साजिद साजिद आलेला आहे सहाव्या थरावर जाण्यासाठी. जाशील ना रे? हा,
लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे.
साजिद आलेला आहे या ठिकाणी सहाव्या सहाव्या थरावर जाण्यासाठी. आणि हा शेखर माने सातव्या थरावर जाशील ना? सातव्या थरावर जाशील ना? सपोर्ट क्या तो इतना लंबा से सपोर्ट हा ना, जल्दी आहे ना.
इधर तक आएगा बंदा, इधर ही आएगा.
बर, ठीक आहे ठीक आहे.
खरं तर
तर या ठिकाणी मंडळी बघू शकता, वावेघरचे शॉपिंग सेंटर मधले सगळे मंडळी आलेले आहेत दहीहंडी बघण्यासाठी.
कुठल्याही प्रकारचा आपला दुखापत
बघा गर्दी, बघा जल्लोष फुल पावसात. आणि इथे समोर रणजित रणजित उभा आहे.
एक मनोरंजन म्हणून असा हा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आपण. याच्यामध्ये कुठलीही
मागच्या वर्षीचा जो मानकरी ठरला होता दहीहंडीचा, तोच या चौथ्या थरावरती आपण पाहतोय.
ए ए ए थांब ए थांब ए थांब ए थांब थांब, सपोर्ट आहे. ए अरे चढणी, ए थांब, ए हेडबेड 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 हेडबेड, चल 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 चल, सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, टांग पकड टांग पकड टांग पकड टांग पकड.
अरे एक मिनिट,
दुनिया को मार रे घाबरू नका, भरपूर लोक आहेत तुला सपोर्ट साठी.
अरे लट्टा पकड, लट्टा लट्टा, अर्धा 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 अर्धा,
बघा ज्याची अरे सावकाश सावकाश
हेडा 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 हेडा.
मारो, मारो आता. Hello hydra hydra hydra. अजून दुसरं कुठलं मंडळ आहे?
तर मित्रांनो, या ठिकाणी चौथा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि चौथा प्रयत्न होऊन पण हांडी फुटले नाही. चौथा थर लावलेला होता पद्धतशीर, पण आता हांडी घेतलेली आहे खाली.
खाली घेतलं तुम्हाला संधी आहे. खाली घेतलंय, पुन्हा एकदा मनोहर लावा. खाली घेतलंय.
तर आता चौथ्या थरमध्ये हांडी फुटून जाईल. हांडी घेतलेली आहे खाली. हा
हॅलो अर्जुन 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 चव्हाण, अर्जुन चव्हाण खाली आठ आठ लावा, आठ खाली. आता खाली घेतलं बघा आता.
हे काय दरवेळेचा पाच तर असतो, नंतर चार तर करतात, नंतर तीन तर करतात, नंतर दोन कर दर करतात, मग नंतर तीन वर फोडून टाकतात. मग अशा पब्लिकना कसा मजा येईल?
अरे पण आपल्या इथे माणसं पण आहे ना, गोविंदा पथक नाहीये.
माणसं आहेत आपल्याकडं, पण फक्त बघणारे जास्त माणसं आहेत.
पुन्हा एकदा ट्रायल, पुन्हा या बरोबर घ्या, घेतले खाली, पुन्हा एकदा ट्रायल.
हे बघा, बघणार जास्त आहे.
खाली घेतलेली आहे. खाली घेतलेली
तर मित्रांनो, या ठिकाणी रोशन नाही, राहुल राहुल पाटील राहुल पाटील कडून आपण जाणून घेऊया इकडचा हांडीबद्दल. सांग मग राहुल पाटील.
अगर मी जर असतो असतो ना या हंडी फोडायला तर नक्कीच नक्कीच फोडलो असतो, कारण कारण की ही पोरं मला चान्स नाही देत. कृष्णा बनायचा चान्स एकदा मला पण दिला पाहिजे. तर तुम्हाला कसा वाटतो, तुम्ही काय बोलणार?
बरोबर बरोबर बरोबर, सांगा ना, चान्स आहे ना.
आपण एक थर अगदी सुंदर असा.
कारण की क्रेनला एक रशी बांधून मी चढू शकतो, पण तसा काय नको, पोरं माझ्यावर रागवतील. मी प्रत्येक वर्षी मीच फोडतो, कारण की या वर्षी मला वा- चा- चांगलं नाही वाटत की ही पोरांना फोडायला चान्स देतो, कारण की तुम्ही फोडा. हो.
बरं, ठीक ठीक ठीक, चालेल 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 चालेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचे ग्रामस्थ अभि राठोड त्यांच्याकडून जाणून घेऊया या वर्षीचा दहीहंडीचा उत्सव कशा प्रकारे साजरा होत आहे. तर अभिजित राठोड बोल.
आणि पुढच्या वर्षी नक्कीच या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी
आपला आकाश पण आहे.
उत्सव तर खूप चांगला आहे. नाही नाही, मला खूप खूप चांगलं वाटतंय आणि असंच तुम्ही चांगली चांगली ठिकाणी जाऊन आम्हाला एंटरटेनमेंट करा. तुमचे ॲडव्हेंचरस व्लॉग बघून आम्हाला खूप एकदम अं, काय होतो काय होतो मन मन प्रसन्न होतो.
प्रसन्न
तर मी हा माईक माझ्या मित्राकडे फॉरवर्ड करत आहे, तर तुम्ही पुढची अं, पुढ- जो पुढचा व्हॉइस आहे तो आकाशचा असणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी एक मित्र असून एक सबस्क्रायबर पण आहे. गेल्या लय महिन्यापासून व्हिडिओ बघत आहे. इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात. मित्राचे नवीन आताच डेक्कनचा प्रवास एक्सप्लोअर केलेला आहे, खूप सुंदर. आणि दहीहंडीचा कंटेंट तुम्हाला तर भेटेल. वावेघरची हंडी बदला तर मजा मस्ती एक नंबर आहे. आणि तुम्ही ती कव्हर करायला आलात, बरा वाटला. तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो. तुम्ही तुमच्या घरी बसून करा, आम्ही आमच्या गावात बसून करतो.
बरोबर बरोबर, धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या गावातील मुलगा खूप मेहनत करतो. एक व्हिडिओ तुम्ही स्वतः बनवून बघा किती मेहनत लागते, त्यानंतर कमेंट करा. आलाच पाहिजे, आलाच पाहिजे आणि आलाच पाहिजे. बोलून मागून ट्रोल करून होणार नाहीये. क- नसल होत तर नका करू, फक्त वाईट कमेंट करू नका.
आम्ही तर सबस्क्राईब केलं आहे आता, तर तुम्ही पण तुमच्या तीन मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा आणि ते तुमच्या तीन मित्रांना पुढे तीन मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. एक दोन तीन तीन तीनने आपण साखळी आपण आपली चेन मार्केट सारखी मोठी करूया आणि आपली ही फॅमिली तीन तीनच्या हिशोबाने तीन मिलियन पर्यंत जाऊ देऊ.
बरोबर, चलो, धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. तर मित्रांनो, आमचे प्रेक्षक नितीन राठोड चव्हाण, नितीन चव्हाण, तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया वावेघर शॉपिंग सेंटरचा हे दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस कशा प्रकारे साजरा होत आहे.
फक्त साजराच होत आहे. हे काय खायचंय?
ये क्या है?
हा?
ये क्या है? खाने का है?
हे खाणे काय?
बोल मग.
काय साजराच होते, पण हंडी काय फुटत नाही. जेव्हा दुसऱ्या दरवर येईल तेव्हाच फुटल ही हंडी. आपली नाही आपले
तूच बोलशील मग दुसऱ्या हंडीवर? दुसऱ्या थरावर.
मग म्हणून तर मी थांबलोय. जेव्हा दुसऱ्या थरवर येईल तेव्हाच मी फोडीन जाऊन.
बस एवढंच बोलणार आहे.
हे तुमचे नातेवाईक आले.
हा, तर आमचे भाऊ मंडळी इथे परशु राठोड, तर परशु राठोड आपण जाणून घेऊया.
आवर्जून या कार्यक्रमाला आल्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीनं.
सगळे बोलतात की ठाण्याला जाऊ हंडी बघायला. मी बोलतो तुम्ही वावेघरला या हंडी बघायला. इथं गावठी तडका असा असतो की हंडी तर फुटत नाही आणि चार थर पण बरोबर लागत नाही, पण मजा येते खाली पडताना.
तुम्ही इकडे या वावेघरला, अर्ध्या तासात परत जाल.
फक्त अर्धाच मजा आहे,
मजा म्हणजे खरी वावेघरमध्ये.
मग नंतर कंटाळा.
ठीक आहे, तर ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता मनोरा रचलेला आहे. तिसरा थर लावण्याचा प्रयत्न, चौथा थर लावण्याचा प्रयत्न, तिसरा थर लावलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव साजरा होत आहे. तर आधी पाच वर्ष आधी आमचे काना हे मोहन मोहन आधी आमचे हांडी फोडायचे, मोहन जाधव ना, मोहन पवार हे काना आधी हे हांडी फोडायचे. या वर्षी त्यांचा मंडळ नाहीये, सगळे मंडळ गेलेले आहेत बाहेर. तर चौथा थर लावलेला आहे या ठिकाणी पद्धतशीर, तरी पण नाही फुटणार असं मला वाटतंय. नाही, हा फुटली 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 फुटलेली आहे या ठिकाणी. चार थर पद्धतशीर, चार थर बघू शकता, बघू शकता मंडळी, चार थर, चार थर लावलेले आहे. चार थरवर लावून कडक चार थर पद्धतशीर लावून हांडी फोडलेली आहे. हे बघा, हे बघा मंडळी, पद्धतशीर एकदम मस्त. <laughs> या ठिकाणी चड्डी
सुंदर अशी या ठिकाणी
हांडी फोडलेली आहे बघा, फुल जल्लोष.
वरती घ्या, चला वरती घ्या. हैदराबाद ऊपर, हैदराबाद ऊपर, हैदराबाद ऊपर.
हा बघा मित्रांनो, हा एक काना त्यांनी हांडी फोडलेली आहे.
कृपया करून कोणीतरी काय पारितोषिक कोणाच्या हातात दिलं जाणार नाही. ज्यांनी कोणी अंडी फोडलेली आहे त्याच्याकडे पारितोषिक दिलं जाणार आहे, लक्षात घ्या. कृष्ण भगवान की.
हांडी फोडण्याचा कार्यक्रम झालेला आहे. दहीहंडी चार थरावर फोडलेली आहे. तुम्ही आता बघितला आहे ब्लॉग, तुम्ही आता बघितला आहे ब्लॉग. आणि आता सगळे मंडळी हे जातील. हे बघा, हा छत्री चोर, ताजी छत्री चोर.
सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाल्याबद्दल आम्ही सर्व
तर मित्रांनो या ठिकाणी हांडी फोडण्याचा कार्यक्रम झालेला आहे. हे बघा तुम्ही, आता सगळे या ठिकाणी प्रेक्षक जातील आपल्या घरी.
गेल्या वर्षी देखील त्यांनीच फोडली, या वर्षी देखील त्यांनीच फोडली.
बघा
पारितोषिकाची रक्कम घेऊन या इकडे. तसंच दादा, सगळ्या गोष्टींना लक्षात ठेवून आपण आपले रसायनी पोलीस स्टेशनचे आमचे
So far so good guys. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण वावेघर शॉपिंग सेंटर दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस साजरा झालेला आहे. आता मी आलेलो आहे घरी. तर दरवर्षी माझ्या घरी तिरुपती बालाजीचा पूजा असते, यावर्षी काही कारणामुळे नाहीये. तर मित्रांनो, आजचा हा दहीहंडीचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर thank you for watching this vlog. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.